बघा पिंकीने आता चिलापी बघत ठेवले तव्यावरती.
मासे घेतलेत साफ करून बघा.
बघा कालवण तर झालं एकदम भारी. तर बघा इथंच आम्ही आता जेवायला बसलोय. तर नदीवरती येऊन पोहोचलोय आणि बघा इथं आहे ना गाड्या सुद्धा जवळ आल्यात एकदम पाण्याच्या शेजारीच. इथं नदी आहे माझ्या मागच, आमच्या मागच मग. तर बरेचसे जाळे आणल्यात आजच्याला परत एकदा आणि मोठ्या माशासाठीच आलोय. बघू कोणते मासे सापडतात, बारीक मोठे आहे ना सगळे सापडतील एखाद्या वेळेस. बारीक सुद्धा जाळे आणल्यात, तीन बोटीपासून आहे ना वरती जाळे आणल्यात, मग मोठेच मासे समजायचे जसे काय. तर चला निघाले आता आम्ही. मी तर आहे ना टूप फुगवूनच घेतलेले इथंच, मग तिथं आहे ना गेले गेले जाळे लावायच्यात. तर पिंकी का सुद्धा वज बघा आणि अजून सुद्धा आहे ना रॉयदस्का पण आहे आणि अजून जाळे बाकीचे आहे ना निमी तरी सुद्धा आहे ना पुढं ठेवून आलोय मी झाडापाशी, जिथं थांबायचं आहे ना तेवढ्या जागेमध्ये ठेवून आलोय. तर बघू आजच्याला मासे कसे काय भेटतात ना, भेटायलाच पाहिजे. बघा इथं एकदम भारी सावले आणि ऊसाचे शेत आहे तिथं एवढ्या जागेमध्ये. इथं सावलेलं बसायचंय, इथं चांगला जागा करू आणि बसू. बघा पिंकीने आणलंय वजन, अक्षयपाशी टूप आहे ती फुगवायची बाकी अजून रोयदास फुगवून. आणि आता इथंच थांबायचंय, इथंच आहे ना थोडं जागा बनवायला लागणार आहे. तर बघा रोयदास आणि शालू पण येते त्या साईडने. तर चला आता मी ना उतरायची तयारी करून घेतो, कपडे चेंज करून घेतो पहिले तर, आणि त्याच्यानंतर आहे ना उतरू, कारण तर उशीर होतोय आता.
बघा इथनं उतरायला सुद्धा जागा नाही, कसे चाललेत आता. नाही तर लय खोल आहे ना पाणी. पंप आणलाय रोहिदासनी, तर टूप फुगून घेतोय. जाळी टाकणार आहे इथंच.
चला आता टूप पण झाले फुगून, आता जातो मी पण पाण्यामध्ये. तिकडं दादा गेलाय, त्यांनी एक जाळं टाकलंय. तर चला जाळी घेऊन जातो मी आता.
बघा पाणी घ्यायला काय नाही आता. आता ही बाटली कापणार आहे मी, मग त्याला दोरी बांधून पाणी काढणार आहे इथनं. बाटली कापली आणि इथनं आता पाणी काढणार आहे त्या त्याने. बघा.
बघा पाणी असं काढून घेणार आहे. चूल घेतली पेटून आणि आता भात पण घालते चुलीवरती. आधी तांदूळ धुवून घेते आधी. भात तर झालाय आता, बघा भात झालेला आहे. आता मी मासे घेणार आहे. तर का आल्यात जवळ मासे घेऊन कालवणाला मासे घेते.
टाकू का?
हा टाका थोडं लांब टाका, जाऊ दे चाल.
नको.
बघा आता मासे आणल्यात साफ करायसाठी. तर आता त्याचं कालवण बनवणार आहे आणि तळणार पण आहे ते मासे. तर आधी काढून साफ करून घेते. मासे घेतलेत साफ करून बघा. तर त्याचं कालवण बनवते. तर आता कढई घेते ठेवून. मसाले काढून घेतलेत एका ताटामध्ये आणि इथं तेल ओतलंय कढईत. कांदा टोमॅटो मिरच्या शिजवून घेणार आहे आधी.
आता हे ते इथे झाड आहे ना, तर तशी ठोकशी आता इथे झाडाला इकडं पडेल.
अक्षयने बघा सावली कशी केली.
तर पाण्यात नाही ना बाहेर सुद्धा निघून आलोय. कपडे बिपडे चेंज केलेत आता. मासे ना जास्त भेटलेच नाही, थोडे सापडलेले. तर आजच्याला आहे ना मार्केटला काही जायला जमायचं नाही, त्याच्यामुळे ना जितके मासे होते ना त्या त्याची रेसिपी बनवणार आहे आजच्याला. कारण तर आहे ना कालवण पण बनवायचं आहे आणि फ्रायसुद्धा बनवायची. आणि परत एकदा त्या वरच्या बाजूला एक जाळं लावलेलं, त्याला एक चिलापीसुद्धा सापडली बघा. चिलापी आणि एक मोठ्या साईजचा कानूस आहे. तर कानूस ठेवलं तिकडंच जाळ्यामध्ये जे, आणि चिलापी तर घेऊन आलोय. कारण तर मागाशी जे मासे काढलेत ना त्याला आहे ना थोडे काटे असतात. तर अक्षय अनुष्का आहे आणि बारकी आहे, तर त्यांना एखाद्या वेळेस जमायचं नाही ते खायला. तर त्याच्यामुळे ना चिलापीसुद्धा एक सापडली आणि ती आणली. आता त्याची सुद्धा आहे ना फ्रायच बनवू, तर मजा येणार आहे आजच्याला.
फ्राय बाजूला
तर बघा पिंकी सुद्धा आहे ना तिकडं बोलती फ्रायच बनवायची ह्याची. तर चला जाऊ आता पिंकी. तर बघा आता आहे ना इथं मागाशी आहे ना सावली भरपूर होती, पण आता आहे ना सावली तिकडं आतमध्ये पाण्यामध्ये गेली, कारण तर आहे ना आता तीन वाजल्यात, त्याच्यामुळे सावली सुद्धा आहे ना फिरली. तर बघा आता आहे ना पिंकीने मासे सुद्धा टाकून घेते ती आता. तर इथं बघा बारकीला सावली सुद्धा केली आणि त्याच्यामध्ये ना अदोगरच अक्षय आणि अनुष्का बसली. तर ऊन असं आहे ना सावली होती मागाशी, पण आता आहे ना सावली फिरली या साईडला, अख्खी सावली ना पाण्यामध्ये गेली. बघा आजच्याला आहे ना मासे सुद्धा बघा फुल कढई भरून बनवले पिंकीने, कारण तर जितके सापडलेले ना मासे तितके सगळे मासे बाहेर काढले, तरी सुद्धा आहे ना गांजामध्ये आहेत ना पिंकी अजून
आहे
किती आहेत
दोन तीन आहे अजून.
ते सुद्धा साफ केले असते, पण बघा फुल कडे भरली आणि ते तर काय जमायचं नाही, त्याच्यामध्ये बसायचंच नाही. तर तिथे चिलापी आणलेली आहे, आता तिची लपे ना पिंकी साफ करून घेते, त्याच्यानंतर आहे ना आपण फ्राय बनवू त्याची.
बेसन त्यांना केलं तर दिसतो
बघा तिकडं बारकी बघा कशी बघते.
कसं दिसतो.
बघा इथं आहे ना आता कालवण शिजतंय, तिकडं ती एक चिलापी आणलेली ना ती पिंकी बघा साफ करून घेते आता. बघा पिंकी आहे ना सुरीनेच त्याचे खावले काढून घेते आणि चांगल्या जरा थोडे मोठ्या साईजची भेटलेली एकच चिलापी भेटली आजच्याला, त्याची फ्राय बनवायची. बघा पिंकीने आहे ना मधून चिरून घेतली बघा चिलापी, एकच नंबर, इतकी भारी दिसते ना आता. दाखव बरं पिंकी थोडी. बघा नुसतं मासे बघा एका साईडला, तर हे असे कापून घेतले, त्याच्याने फ्राय बनवायचे आता मसाले लावून.
हा किती भारी आहे ना, ना मोठी पण होती चिलापी.
हम्म चिलापी मोठ्या साईजची होती तर एकदमच भारी झाले बघा. बघा पिंकीचे आयडिया बघा, इथनंच आहे ना पाणी सुद्धा काढून घेते नदीमधनं, जरी उतरायला जमत नाही ना तरी बघा हे असं बाटलीचं बनवलंय आणि तिथनंच पाणी काढते ते. तर आता आहे ना इथं आहे ना पिंकी बनवते तोपर्यंत कालवण आणि चिलापीची रेसिपी. तर आम्ही मागाशी आहे ना मोहाळ सुद्धा एक बघितलंय इथं झाडाला पाण्यामधनंच, रोहिदास आणि मी जाणार आहे. अक्षय तू पण येतोय ना? तर चला मध असेल तर पोरं तरी खातील.
बघू मध आता आहे ना थोडं कमी झालंय, मागच्या वेळेस ना जास्तच होतं, कारण तर आता आहे ना सीजन संपत आलंय, म्हणजे पावसाळ्याचे जसे दिवस येतील ना जवळजवळ तसं मध आहे ना कमी होत जाते त्याला. बघू जर असलं तर असलं, जर मोहाळ चावायला लागलं ना लगेचच पळत सुटायचं का अनुष्का आणि अक्षय, तर लगेच तिकडं जायचं, आपल्याला इथं थांबायचं नाही बरं का, नाहीतर आपल्या मागं लागतील मधमाशा. तर रोहिदास तर गेलाय तिथं, आता बघू काय मोहाळा असतात ना लय चावतात आणि काय तर अजिबातच चावत नाही. इथनं आहे ना झाडावरनंच व पलीकडच्या साईडला जातो आता, नदीच्या साईडला, आणि त्या साईडने तर बघा आता आहे ना मधमाशा उडायला लागल्यात. आणि आत मोळ आहे ना एकदम बारकं आहे, नवीनच हाय वाटतं असं वाटतंय, तरी सुद्धा आहे ना मध तर दिसतंय त्याला, तुम्हाला दाखवतो जवळून आल्याच्या नंतर. बघा एकदम नवीन आहे पण मध बघा किती बारकंच आहे, पण एकदम मधाने ना पूर्ण भरलंय बघा, हे सगळे ना मध आहे बघा जबरदस्त आहे. असं नवीन जर मोहाळ सापडलं ना इतकं भारी असतंय ना, पूर्ण एकदम बघा स्वच्छ मध आहे. आणि जास्त जुनं असलं ना तर खायला सुद्धा आहे ना बरोबर लागत नाही. घे चल, तर चला आता तिकडं जाऊन खाऊ. आता पोरांनाच पुरायचं नाही, बारकं आहे ते.
पुन्हा विना दाखव ते मला मस्त जाना.
बघा एकदम बारकं होतं, त्याला मध पण होतं म्हणायला, पण मोळच बारीक आहे ना त्याच्यामुळं कमी आहे.
मस्त झाला ना.
खाल्लं का तू अनुष्के?
थांब, खोकला जाय. थांब, इकडे आहे रे बाबल्या, इकडे आहे.
बघा पिंकी आहे ना मसाले लावून घेते आता चिलापीला, इतकं भारी झाले ना ते मधनं चिरून घेतले तर. काय काय लावलं पिंके का लावते अजून?
लावते अजून. लिंबू टाकलाय त्याच्यावरती, त्याच्यानंतर मीठ आणि अद्रक लसूण पेस्ट आणि मसाला आणि हळद.
हा
का हळद पण टाकून घेते.
तर चव तर एकदम भारी लागणार आहे.
आणि ह्यो माशाचा मसाला तळायचा बघा.
बघा कालवण सुद्धा एकदम मस्त शिजतंय, मग झालंयच बघा एकदम झालंय ते. आता उतरून सुद्धा घ्यायचे ते, हे उतरून घेते ना पिंकी आता.
हा.
बघा कालवण तर झालंय एकदम भारी.
जास्त तर आजच्याला काही मासे सापडले नाही, तर मार्केटला काही जाणार नाही, तर एकदमच निवांत आम्ही आता थांबलोय. आणि मासे या आणि माशाचं या साईडला कालवण बनवलंय, तिकडं आता चिलापीची फ्राय बनवायची. बघा बारका तवा सुद्धा पिंकीने ठेवून घेतलाय, रवा सुद्धा आणलेला, रवा लावायचा आहे पिंकी नाही का.
हा, रवा टाकून घेते त्याच्यावरती, चिलापीवरती. मस्त कडक होतंय त्याने रव्याने.
गोड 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 आणि
बघा पिंकीने आता चिलापी बघा ठेव ठेवली. चिलापी एकदमच मोठी पडली आणि तवा पडला बारीक. होईन का पिंकी त्याच्यावरती फ्राय?
हा होईल ना, आपण बनवू तरी पण.
रवा लावून घेतलाय आणि बरेचसे मसाले लावले त्याला,
आता पलटी करून घेते. बघा चिलापी मस्त. परत टाकलंय तेल, थोडं कमी पडलेलं.
तिने टाकून घेतले. हा
चिलापी आता फ्राय झाली चांगली, तर काढून घेते. बघा मस्त फ्राय झाली, कडक पण झाली. डब्यात काढून घेते.
बघा डब्यात ठेवली आता पॅक बंद.
तर एक राहिली ते पण आता तळून घेते.
एक अजून भाग राहिलाय त्याचा चिलापीचा नाही का.
हा.
बघ एकदम भारी झाली. एक तर निम्मी तर भाग झाला एकदम भारी फ्राय. आता निम्मा भाग राहिलाय ना तो घेते पिंकी टाकून. बघा घेतलाय. बघा आता आहे ना वारा सुद्धा इतका सुटलाय ना आणि जाळ सुद्धा चांगली चालली आणि फ्राय बघा कशी होती. एक तर त्या साईडला ना झाली, एक बाकी राहिली फक्त. हे झाली ना मग लगेचच जेवायला बसायचे आपल्याला. या साईडला माशाची सुद्धा रेसिपी बनवून झालेली आहे तयार. आता आहे ना बाकी फक्त ती चिलापी आहे, मग झालंच आपलं जेवायला बसायचंय. तर बघा आता सगळं झालंय. आता पिंकीने सुद्धा आहे ना आणलंय वरती आता स्वयंपाक बनवलेले माशाची रेसिपी फ्राय आणि भात आणि चपाती सुद्धा आहे ना घरनं आणलं आजच्याला. तर आता आहे ना इथंच बसायचं एवढ्या जागेमध्ये. मागच्या वेळेस आहे ना ऊस तर बारका होता तर बसायला जागा होता, पण आता आहे ना थोडा कमी राहायला जागा बसायला. तर इथंच जेवणार आहे आता, इथंच जेवायला बसायचं आहे. बघा आता आहे ना पिंकीने वाढायला सुद्धा सुरुवात केली.
बघा चिलापी पिंके झाले ना, दाखवर जवळून बघा, पीस तर दिसतच असेल तुम्हाला, एकदम जबरदस्त फ्राय झाले बघा.
हा. ती पाणी टाकते
अक्षयला दिले इकडं, इकडं अनुष्काला सुद्धा आले. चपाती आहे ना घरनं आणलेले. तर एकदम भारी आजची रेसिपी, कारण तर आहे ना सगळं इथंच आपण बनवलंय आणि आजच्याला आहे ना मार्केटला जायचं नाही ना, त्याच्यामुळं थोडं थांबलोय आणि चांगलं बनवलंय बघा सगळं काय. तिकडं भात सुद्धा आहे, ह्याच्यामध्ये भात पण आहे ना, ह्याच्यात पण आहे ना अजून.
त्यात पण आहे, ते कमी नाही पडायला पाहिजे ना त्याच्यामुळे.
हा तिकडं पण मागाशी दोनदा केलता काय, याच्यात पण आहे भात आणि तिकडं पण आहे.
हा दोन टाकेल.
आणि चपाती सुद्धा आहे. माशाची रेसिपी इकडं, माशाची माशांची फ्राय. तर इथं आहे ना रोयदासन शालू इथं बसली, कारण तर जागाच नाही अजिबातच, त्याच्यामुळे बसलोय आम्ही आता कसं तरी. आणि आम्ही तर आहे ना ऊसाच्या सरीमध्ये बसलोय बघा. इकडं अनुष्का, तिकडं अक्षय. बघा एकदम बारकाच आमच्या आणलाय पिंकीने.
घे.
तर बघा हे असं ताट आले, एका साईडला आहे ना चिलापीची फ्राय केलेली आणि हे कालवण आहे माशांचं, लाल परणीचं कालवण आहे आजच्याला आणि चिलापीची फ्राय. तर या जेवायला आता जेवण घेतोय आम्ही, भूक लागली बरीचशी आता. ह्यांनी तर केली आता सुरुवात, चपाती संग जेवणार आहे आता. तर बघा इथंच आम्ही आता जेवायला बसलोय बघा जवळजवळ सगळेच, कारण तर इथंच थोडं जागा आहे आणि बसलोय आता जेवायला. तर आता जेवण घेतो आम्ही, या जेवायला सुरुवात केलीच आम्ही सगळ्यांनी. इतकं भारी झाली ना रेसिपी, तर मजा येणार आहे जेवायला. तर जेवण घेतोय आम्ही पहिलं तर. तर आता आहे ना मस्तपैकी जेवण झालंय आमचं. आता आहे ना उरका उरकी करायला लागणार आहे. जास्त तर सामान नाही, बाकीची जाळी होती ना ती सगळी आहे ना पाण्यामधनं जाऊन गाड्या लावल्यात ना तिथं ठेवून आलो आम्ही. ओझं तर नाही जास्त, आता फक्त आहे ना भांडी आहेत तितकंच आहे सामान फक्त. तर आता आहे ना आलोय गाड्यांपाशी निघून आणि बघा इथं जाळे आणून ठेवलेले, तर जाळे सुद्धा आहे ना बरीचशी आणलेले, तरी सुद्धा आजच्याला मासे कमी सापडले.
बघा आता हे ना सगळा पसारा भरून घ्यायला लागणार आहे. टुपांची हवा तर सोडलेली, पण घडी करायचे बाकी आहेत, तर घेतो आता घड्या मारून या टुपांच्या. आणि पिशव्यांमध्ये ना जाळी भरून घेतोय पाटक्याने. मग निघायचं आहे घरीच. आणि त्याच्यामध्ये आहे ना हे जाळं वरच्या बाजूला लावलेलं, तर ह्याच्यामध्ये आहे ना एक मोठा कानुसा मासा आहे त्या जाळ्यामध्ये, तो पण काढायला लागणार आहे. काढलं नाही जाळ्यामधनं, कारण तर गांजा पण नव्हता संग.
बघा कानुसा
किती अडकलाय तो. तर मगाशीच आहे ना काढलेला पाण्यातनं, तर गांजामध्ये ठेवला असता ना तर जिवंत राहिला असता, आता तो मिळालाय. तर घरीच रेसिपी आजच्याला सुद्धा होणार आहे ह्या सुद्धा माशांची. बघा एकदम मोठ्या साईजचा कानुसा होता.
बघा आता पिशव्या घेतल्यात भरून, चार पिशव्या आहे. बघा. आणि आता तयारी झाली आमची जायची.
तर आजच्याला ना बरीचशी मेहनत केली, बरीचशी जाळे सुद्धा आणलेले, पण अजिबातच मासे मग सापडले नाही. जितके सापडलेले ना सगळे माशांची रेसिपी बनवली आणि थोडेफार तरी आहेत ते घरी घेणार आहे. तर आता ना निघालो आम्ही घरी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल ना तर नक्कीच.
लाईक आणि सबस्क्राईब करा.